विचार करा, कित्येक वर्ष काम करा, ना अपॉइंटमेंट लेटर, ना सोशल सिक्युरिटी, ना प्रोटेक्शन. रूल्स इतके लांबलचक आणि कन्फ्युजिंग की काहीच समजत नाही. अनफेअर वाटतं, नाही का? वेल, लेजिस्लेचरने आता पूर्ण सिस्टमच फ्लिप करून टाकले. जुने labour laws complicated, scattered, confusing, पण the new labour codes सगळं बदलतंय आणि तुम्हाला जाणून घेणे गरजेचं आहे कसं. कन्फ्युज्ड आहात की मी नक्की कशाबद्दल बोलत आहे? चला, सिंपल शब्दात समजून घेऊया. पूर्वी आपल्याकडे 29 वेगवेगळ्या लेबर लॉसचे एकदम जंगल होतं, पण आता त्यांच्या जागी फक्त चार मोठे कोड झाले आहेत: Code on Wages, Industrial Relations Code, Social Security Code आणि Occupational Safety and Health Code. Four codes versus 29 acts. बऱ्यापैकी क्लीन वाटतंय, राईट? यात काही डाऊट नाही की जुने लॉज लेंदी, जुन्या काळातील आणि खूप मेसी होते. वेगवेगळे रूल्स, सेम गोष्टीच्या डिफरंट डेफिनेशन्स, ओव्हरलॅपिंग रिक्वायरमेंट्स. एका ठिकाणी वेजेस वेगळ्या पद्धतीने कॅल्क्युलेट व्हायचे, दुसऱ्या ठिकाणी अगदी दुसऱ्याच प्रकारे. काही वर्कर्स खूप प्रोटेक्टेड तर काही पूर्णपणे इग्नोर्ड. एम्प्लॉयर्स पेपरवर्कमध्ये बुडून जात होते, एम्प्लॉईज लूपहोल्समध्ये हरवून जात होते. म्हणून लेजिस्लेचरने हे सगळे सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न केला. न्यू लेबर कोड आणून नवे लॉस एक स्टँडर्ड सिस्टम आणण्याचा प्रयत्न करतात. वेजेसची एक स्टँडर्ड डेफिनेशन, रजिस्ट्रेशन आणि रिटर्नसाठी one unified system, workers safety, security आणि राईट्ससाठी वन अम्ब्रेला आणि सर्वात मोठी गोष्ट, gig workers, contract workers, migrant workers जे आधी सिस्टममध्ये जवळपास इनव्हिजिबल होते, ते आता ऑफिशियली रेकग्नाइज्ड आणि कव्हर्ड आहेत. तर वर्कर्ससाठी याचा अर्थ काय? Clearer salaries, guaranteed minimum wage, appointment letters, better safety, faster social security आणि फिक्स टर्म वर्कर्सना देखील ग्रॅच्युइटी. सिम्पल भाषेत सांगायचं झालं तर मोर प्रोटेक्शन, मोर डिग्निटी. पण एम्प्लॉयर्ससाठी काय? थोडंसं मिक्स्ड बॅग. होय, कंप्लायन्स सिम्पलर होतं, पण कॉस्ट थोडी जास्त. बेसिक सॅलरी जी आधी सुमारे 30% असायची, ती आता 50% of total pay असेल. रिझल्ट काय आहे? PF आणि ग्रॅच्युइटी कॉन्ट्रीब्युशन्स इन्क्रीज होतील, जास्तीत जास्त वर्कर्स सोशल सिक्युरिटी कव्हरेजमध्ये येतील आणि रिट्रेंच्ड एम्प्लॉईजसाठी एक नवीन फंड तयार करावा लागेल. म्हणजे काय? लायबिलिटीज आणि एक्सपेन्सेस एम्प्लॉयर्सवर वाढत आहेत. म्हणजे काय? एम्प्लॉईजना मिळते सिक्युरिटी, एम्प्लॉयर्सना मिळते क्लॅरिटी, पण प्रेशर दोन्हीकडे आहे. आणि चेंज नेहमीच सगळ्यांना हलवून टाकतो. तर खरी चर्चा अशी आहे की हे नवे कोड्स एक फेअरर वर्कप्लेस तयार करतील की फक्त एक मोर कंट्रोल्ड वन? आपण एम्पॉवरमेंटकडे जातोय की एका नवीन अनसर्टनिटीकडे? तुम्ही सांगा, होपफुल आहात की वरीड? आणि अजून काही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि ही सिम्प्लिफाईड एक्सप्लेनेशन आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच लीगल अपडेटसाठी.